नमस्कार मंडळी, मी आपलं मनपूर्वक स्वागत करते भक्तिमय प्रवास या आपल्या चॅनलवर. आज आपण एक अतिशय गूढ आणि पवित्र अशा विषयावर चर्चा करणार आहोत. तो शब्द म्हणजे अलख निरंजन. हा शब्द ऐकताना मनात भक्तीचे, अध्यात्माची आणि संत परंपरेची आठवण येते. चला तर मग या दिव्य शब्दामागचा अर्थ आणि महत्त्व जाणून घेऊया. अलख निरंजन या दोन शब्दांचा वेगळा अर्थ पाहिला तर अलख म्हणजे ज्याला लख नाही, जो अदृश्य आहे. निरंजन म्हणजे जो अजून कुठलाही कलुषाने किंवा मळाने ग्रस्त नाही, जो पूर्णतः शुद्ध आहे. म्हणजे अलख निरंजन याचा अर्थ अदृश्य, शुद्ध, निराकार आणि निर्गुण परमेश्वर. हा तो ईश्वर आहे ज्याला आपण डोळ्यांनी पाहू शकत नाही, पण मन, श्रद्धा आणि ध्यानातून अनुभवू शकतो. नाथ संप्रदायात आणि विविध संत परंपरेमध्ये अलख निरंजन हा श जयघोष म्हणून वापरला जातो. जेव्हा संत किंवा साधू परमार्थासाठी प्रवास करतात, लोकांमध्ये भक्ती जागृत करतात, तेव्हा ते मोठ्या आवाजात हा शब्द उच्चारतात, अलख निरंजन. याचा उद्देश म्हणजे लोकांना स्मरण करून देणे किंवा देव हा निराकार, शुद्ध आणि सर्वव्यापी आहे. अलख निरंजन हा केवळ एक शब्द नाही तर एक जागृती आहे, जो आपल्याला शिकवतो की देव हा रूपात मर्यादित नाही, तो निर्गुण आहे, प्रत्येक ठिकाणी आहे. तो शुद्धतेचा आणि पवित्रतेचा संदेश देतो. जेव्हा आपण अलख निरंजन म्हणतो तेव्हा आपल्या मनातील अज्ञान, वाईट विचार, मोह आणि दूर माया दूर होतात. यामुळे साधकाला ईश्वराशी एकरूप होण्याचा अनुभव देखील मिळतो. आजच्या धावपळीच्या जीवनात आपण विसरून जातो की खरी शक्ती आपल्या श्रद्धेत आणि शुद्ध मनात आहे. अलख निरंजन हा उच्चार आपल्याला दरवेळी स्मरण करून देतो की आपण सर्वजण एक अदृश्य पण शुद्ध शक्तीशी जोडलेलो आहोत. हा जयघोष केल्याने मन शांत होते, आत्मा जागृत होतो आणि भक्तीतून खरा आनंद मिळतो.
मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण अलख निरंजन या शब्दामागचा गूढ अर्थ, त्याचे आध्यात्मिक महत्व आणि त्यातून मिळणारी प्रेरणा समजून घेतली. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कृपया करून हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या भक्तिमय प्रवासाला चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या भागात पुन्हा भेटूया एका नवीन भक्तिमय विषयासह. तोपर्यंत सर्वांना एक आवाजात अलख निरंजन.